नमस्कार मंडळी, Sangamneri Farmer या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओंची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, हा व्हिडिओ मी घेऊन येत आहे तुमच्यासाठी. मयूर भाऊ वेळे यांची सध्या गुजरात राज्यामध्ये भावनगर जंगल, जुनागड परिसर आणि काठियावाड परिसरामध्ये त्यांची शेळ्यांची खरेदी सुरू आहे. मित्रांनो बघा, शेळ्या खरेदी करून वेगवेगळ्या खेड्यापाड्यातनं ते 10-20 10-20 शेळ्या खरेदी करून एका ठिकाणी जमावून ठेवत असतात आणि पूर्ण गाडीचं माप तयार झाल्यानंतर ते शेळ्या चाळीसगावला घेऊन येत असतात. मित्रांनो, येत्या 22 तारखेला त्यांची गाडी गुरुवारी येणार आहे. तरी ज्या ग्राहकांना शेळ्या घ्यायच्या असेल त्यांनी मयूरभाऊ वेळे यांना संपर्क करा. त्यांचा नंबर मी कमेंट बॉक्समध्ये देतच आहे. मित्रांनो, शेळीचं माप बघा. ह्या शेळ्या पुढील 15 दिवस, दीड महिना, 2 महिने किंवा 1 महिन्याच्या अंतरावर येणाऱ्या शेळ्या आहे, तोलावरच्या शेळ्या आहे. मित्रांनो, याच्यामध्ये जवळपास 40 ते 45 शेळ्या या गाभण आहे आणि 10-20 शेळ्या ह्या दुधाच्या आहे, दूध देणाऱ्या शेळ्या आहे. जर कुणाला घ्यायच्या असेल तर त्यांनी नक्की संपर्क साधा विजूभाऊ वेळे यांना. मित्रांनो, या शेळीचं वैशिष्ट्य असं आहे, ही शेळी एका वेताला 2 ते 3 पिल्लं देत असते आणि पिल्लांना दूध पाजून देखील 1.5 ते 2 लिटर दूध देण्याची यांची क्षमता आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये बघा शेळी किती शांतपणे चालली, शांत.